नमस्कार, भुसावळ स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, कशात तुम्ही? छान आणि मजेत आहात ना? तर हो, छान आणि मजेत असायलाच हवं आणि आम्ही पण खूप छान आणि मजेत आहोत. तर फ्रेंड्स, आज बघा मी कुठं आलेले आहे, म्हणजेच कधी मी शाळेत सोडायला मुलांना वगैरे येत नाही, पण आज यावं लागलं, कारण असं एक वेळ येते की त्यावेळेस मग जावंच लागतं, किती नाही नाही म्हणताना. तर असंच म्हणा काहीतरी. तर खूप दिवस झालं, म्हणजे मी कधी येण्याचं काय कारणच घेतलं नाही इकडं, कारण खूप लांब आहे आमच्या श्रद्धा मॅडमची शाळा आणि मग घरी पण मुलं सांभाळायला राहावं लागतं एकजण. तर आज मल्हार आहे तसा घरी आणि मल्हारला कसं दुसऱ्या माझ्या फ्रेंडकडे सोडून आले आहे. तर ताई गेली आहे काही कारणाने बाहेर, म्हणजेच मागं तुम्हाला व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे की आम्हाला सुतक पडलं होतं. तर आमचे आजी सासरे एक्सपायर झालेत चुलत. तर त्यांची आज जे सव्वा महिन्याचं कार्य करतात ते कार्य आहे, तर तिकडे गेली आहे ताई आणि सगळे जिजू वगैरे आणि सासरे बुवा सासूबाई सगळे गेलेत. तर ते गेलेत. मग त्यानंतर मग आता शाळा वगैरे आहेत मुलांची, तर गॅदरिंग पण चालू आहे, तर इकडं प्रॅक्टिस पण चालू आहे डान्सची. तर त्याच्यामुळं मग हिला पण इम्पॉर्टंटच आहे शाळा. आणि समृद्धीची तर तिची तर एक्झाम चालूच आहे आणि आमच्या मोठ्या दीदीची पण तिची पण एक्झाम चालू आहे. तर म्हटलं मुलांना काही शाळा बंद ठेवू शकत नाही, सगळेच जायचं होतं ॲक्च्युली सगळेच जायचं होतं ह्या कार्याला. कसं जवळचं म्हणल्यावर भावकी म्हणल्यानंतर तर आलं सगळं, सगळेच जावं लागतं. पण हे मुलांच्या शाळा वगैरे म्हणलं की कुठं जाणंच होत नाही असं. तर मग अशासाठी मग सगळे गेलेत. तर फक्त मी एकटीच घरी आहे सगळे मुलं घेऊन. तर फक्त कृष्णवी तेवढी गेली आहे ताईसोबत, तर बाकीचे सगळे घरी आहेत. तर त्या कारणामुळं मला आज यावंच लागलं इथे, म्हणजे श्रद्धासोबत. तर श्रद्धा मॅडम खूप रडत होत्या सकाळी सकाळी, हसतायत बघा, कारण नको जाऊ आई तू, मला तू चावी आहे असं त्याचं चाललं होतं. कारण मी नको असते, कारण मी खूप मुलांना मारत वगैरे असते, त्यामुळं मी नको होते. तर त्यामुळं मग त्यानंतर मग गप्प बसली, कारण मम्मी गेल्यानंतर शांतच बसते ती, तिला काय वाटत नाही नंतर. पण मम्मी राहीपर्यंत तिला असं वाटतं की मम्मीसोबत यावं. तर मग मम्मीला म्हणली जा, मग मी मम्मीसोबत जाते, कारण मलाही मम्मीच म्हणतात, काकी वगैरे काही म्हणत नाहीत, मम्मीच म्हणतात. तर श्रद्धाला आता फायनली माझ्यासोबत आली. आवडतं ना माझ्यासोबत याला? हां, ते बघा नाही म्हणते, पण काय करणार, जबरदस्ती का नाम महात्मा गांधी म्हणतात, तसं जी कहाणी झाली आहे. फायनली आता तिला यावंच लागलं माझ्यासोबत, कारण कोण सोडणारं नाही आहे आणि एकटी तर नाही येऊ शकत, कारण खूप लांब शाळा आहे, कमीत कम 15 मिनटं लागतात चालत.
त्यामुळं मग मीच घेऊन आले. तर आता गार्डनमधून जातो आहोत. खूप ऊन आहे आणि उन्हामुळं कसं दमल्यासारखं पण होत आहे. आणि पाहुणे पण आलेले आहेत घरी. तर म्हणजे आमच्या नणंदबाई आणि गावाकडून सासरे बुवा वगैरे आलेले आहेत चुलत. तर पाहुणे पण आहेत. तर म्हणलं तुम्ही जावा, मी एकटी राहीन. मग आता चला, आता श्रद्धाला शाळेत सोडते, परत 5 वाजता यायचं आहे हिला घ्यायला शाळेतून. आणि घरी मल्हार वाट बघत असेल, कारण मल्हारला मी असं सांगितलं की मी डॉक्टरकडे जाऊन येते, इंजेक्शन वगैरे घेते. म्हणलं तो खूप घाबरतो तो. तर तो म्हणला ठीक आहे ठीक आहे, तू एकटीच जा, कारण त्याला इंजेक्शन देतील डॉक्टर असं त्या भीतीनं तो म्हणला की मी नाही येणार. ठीक आहे ठीक आहे मम्मा तू जा. आणि माझ्या फ्रेंडकडे तसा तो बसलेला आहे. तर मी त्याला खाऊ वगैरे देऊन आलेली आहे. आणि समृद्धी पण आहे सोबत, तसं काही नाही. समृद्धीची 12 वाजता शाळा सुटते, ती पण आलेली आहे. आणि कसं आहे की आमची समृद्धी जरा मुलांना जास्त मारते, कारण ती खूप चिडकी आहे. आणि मल्हार तिच्यासोबत तो खूप मस्ती करतो मल्हार, कारण तिला खूपच मारत असतो. पण ते त्या दोघांचं एकत्र पटतच नाही, त्यामुळे एकत्र ठेवायला जमत नाही, म्हणून माझ्या फ्रेंडकडे ठेवलेलं आहे. तर ते बघतील चांगलं, मला ही गॅरंटी आहे. आणि तर चला म्हणलं आता आपण सोडून या लवकर. आणि दम पण खूप लागला, खूप खूप घाम येतो, कारण गरमीच इतकी आहे की ऊन खूप वाढलेलं आहे. घरामध्ये थंडी वाजते आणि बाहेर आल्यानंतर खूप ऊन लागतं. हा, फायनली आणखी शाळा आणि 10 मिनटं लागतील, खूप लांब आहे शाळा. एकतर यांचे ओझे घेऊन चला, बॅगमध्ये इतकं ओझं असतं ना यांच्या, असं वाटतं की आम्ही शेतामध्ये काम करायचो ना त्याचप्रमाणे आहे यांचं ओझं. तर आता खूप ओझं झालेलं आहे. तर आता मी तिचा बॅग तिला देते, कारण माझा पर्स श्रद्धाने घेतली आहे आणि तिचा बॅग मी घेतलेली आहे. तर चला आता थोडंसं ओझं देऊया, कारण खूप दमले. जरा पकडा मॅडम. चला आपलं हलकं वजं काही वाटत नाही. ते बघा तिकडं घेतलं आपलं आपलं वजं, आपलं वजं ते म्हणतात ना आपलं वजं आपल्याला जड वाटत नाही तसंच. आणि घरी गेल्यानंतर पण काम खूप आहे, भांडे वगैरे घासायचे आहेत, कपडे वगैरे होते थोडेसे, कारण पाहुणे असले कसं असतं की सकाळी लवकर काम आवरतच नाहीत आणि त्यांना काढून द्यायचं होतं सर्वांना, सर्वांना काढून देण्यामध्येच माझा वेळ गेला आणि कधी 12 वाजतात हे कळत नाही आहे, कारण खूप कसं सकाळी म्हणजे कसं दिवस छोटा झाला, त्यामुळं एवढं काम करण्यासाठी पुरत पण नाही आहे. तर त्यामुळं कधी वेळ जातो हेच कळत नाही. तर फ्रेंड्स आता फायनली आम्ही इथे बघा शाळेजवळ पोहोचलो आहोत. तर सगळे मुलं इथे खूप गर्दी झालेली आहे. तर आता फायनली आता श्रद्धा शाळेमध्ये जाणार आहे.
तर इथे व्हिडिओ एंड करत होते, पण काय झालं की गाडीचा आवाज खूप एकदमच जोरात आला, त्यामुळं कसं मी व्हिडिओ एंड केला नाही. आणि तसंच कंटिन्यू करण्याचा प्रयत्न केला. तर बघा इथे घरी आल्यानंतर मल्हार किती रडत होता, कारण त्याला 10 मिनटं अगोदर खूप आठवण यायला लागली माझी.
मल्हार, काय झालं?
मम्मा मम्मा म्हणून खूप रडत होता. म्हणून आल्यानंतर बघा किती रडायला लागला.
मम्मा कुठे गेली ते?
<laughs> त्याला वाटलं की मी त्याला सोडूनच गेली सगळ्यांसोबत, कारण घरी कोणीच नव्हतं.
मी आहे ना इथंच आहे ना.
त्याला असं वाटलं की आता कोणीच नाही आहे, मला सगळे एकत्र इथे एकटंच टाकून गेले. त्यानंतर बघा इथे समृद्धी पण होती त्याच्यासोबत, पण सर्व मुलांसोबत थोडासा रमला होता कसं तरी, पण आठवण यायला लागली माझी की तो रडायला लागला. आणि बघा सगळ्या मुलांना वगैरे बाय बाय करत होता आणि सगळे मुलं त्याला बाय बाय करत होते. तर फ्रेंड्स, माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया आता असंच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.